पुण्यामध्ये शनिवारी रात्री आलिशान पोर्शे कार बेदरकारपणे चालवून अल्पवयीन चालकाने एका दुचाकीस धडक दिल्याची घटना घडली होती. या अपघातामध्ये दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या अनिश अवधिया आणि अश्विनी कोष्टा या दोघांचा मृत्यू झाला. या घटनेचे पुण्यासह संपूर्ण देशभरात तीव्र पडसाद उमटले आहेत. या प्रकरणी अल्पवयीन आरोपीच्या वडिलांनाही अटक करण्यात आलेली आहे. तसेच पोर्शे कार अपघात प्रकरणातील अल्पवयीन मुलाची बाल सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. दरम्यान आता या प्रकरणात पुणे पोलीस आयुक्तांनी पत्रकार परिषद घेत आतापर्यंत काय काय कारवाई झाली तसेच घटनेसंदर्भात सविस्तर माहिती दिली आहे. अमितेश कुमार म्हणाले की ही घटना घडल्यानंतर पोलीस ठाण्यात तीनशे चार अ गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र या घटनेचे गांभीर्य पाहता त्यानंतर तीनशे चार हे कलम वाढवण्यात आले. त्याच दिवशी आम्ही बाल न्याय मंडळाकडे त्या आरोपीला सज्ञान म्हणून ट्रीट करण्यात यावं अशी मागणी केली होती. मात्र तेव्हा आमची मागणी मान्य झाली नाही. त्यानंतर पुढच्या न्यायालयात जाण्याचा निर्णय आम्ही घेतला. तसेच आरोपी मुलांच्या वडिलांवर आणि पब मालकांवरही गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आरोपी मुलाची बालसुधारगृहात रवानगी करण्यासाठी आम्ही बाल न्याय मंडळाकडे मागणी केली होती. त्यानंतर आमची मागणी मान्य झाली आणि आरोपीची चौदा दिवसांसाठी बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली, असं पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलंय.
या प्रकरणात जसं मी पूर्वी सांगितले होते, हे घटना सकाळी अढाईचे सुमारास घडली होती. त्या घटना घडल्यानंतर प्राथमिक प्राथमिक तौरवर सकाळी आठचे सुमारास स्थानिक पोलीस स्टेशनला तीनशे चार अ चे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात नंतर घटनाक्रम कळल्यानंतर त्याच दिवशी अंदाजन अकरा ते बाराचे सुमारास या प्रकरणामध्ये तीनशे चार कलम वाढवण्यात आला होता. तीनशे चार म्हणजे non bailable offence culpable homicide amounting to murder या या प्र या कलमाचे इन्ग्रेडियंट ही पूर्ण घटनामध्ये मध्ये दिसून आल्यानंतर ही कलम वाढवण्यात आली होती. त्याच दिवशी आम्ही ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडे अर्ज करताना ही एक हीनस क्राईम आहे म्हणून त्यांना ॲडल्ट म्हणून ट्रीट करावी आणि तोपर्यंत जोपर्यंत हे ॲडल्ट म्हणून ट्रायलबद्दलची निर्णय होत नाही तोपर्यंत त्यांना रिमांड ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात यावी. खरा ॲडल्ट म्हणून ट्रायलचे एक प्रोसिजर असते आणि ते ट्रायलचे स्टेजवर त्याचे फायदा होतो म्हणून त्याचे एक प्रोसिजर आहे, त्यामध्ये वेळ लागत लागतात, परंतु तोपर्यंत त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात यावी अशी आमची आग्रह होती. ते दोन्ही ॲप्लिकेशन आमचे त्या दिवशी डिसअलाव झाले होते आणि म्हणून आम्ही त्या त्याच दिवशी निर्णय झाली होती की या केसमध्ये आम्ही हायर कोर्टला अपील करू.
त्याच काळात आम्ही वडिलांवर आणि पब्सचे लोकांवर जुवेनाईल जस्टिस ॲक्ट अंतर्गत गुन्हा होत असल्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आली होती. तीनशे चारचे केसमध्ये आम्ही अपील केले होते. त्या अपीलमध्ये आम्हाला परत जुवेनाईल जस्टिस बोर्डकडे आपण जावी, जेणेकरून आम्ही परत जुवेनाईल जस्टिस बोर्डकडे गेले आणि जुवेनाईल जस्टिस बोर्डनी आमची ॲप्लिकेशन अलाव करून त्यांना ऑब्झर्वेशन होमला पंधरा दिवसासाठी, चौदा दिवसासाठी पाच जूनपर्यंत पाठवलेली आहे. आणि ॲडल्ट म्हणूनचे जे we trial व्हावी, ट्रायलचे स्टेजवर ॲडल्ट म्हणून ट्रायल व्हावी, याच्यासाठी ते प्रो प्रोसिजर इनिशिएट करण्याची कारवाई जुवेनाईल जस्टिस बोर्डकडून झालेली आहे. त्या काळात काही घटनाक्रम जेणेवर ड्रायव्हर बदलण्याची प्रयत्न करण्यात आली होती, ही गोष्टी समोर आलेली आहे. म्हणून दोनशे एक I P C destruction of evidence अंतर्गत पण कारवाई करण्यात येतील. म्हणजे सर्व दिशेनी, सर्व दृष्टीने एक एक क्रोनॉलॉजिकल सिक्वेन्स ऑफ इव्हेंट म्हणून मी आम्ही सांगितले की जे अटेम्प्ट होत होता ही बाबी समोर आलेली आहे. जे आपण आणखी विचारले ते हो बरोबर आहे. ड्रायव्हरनी सुरुवातीला काही म्हटला होता, काही सुरुवातीला पोलीस स्टेशनला अशा प्रकारचे सांगितला होता की आम्ही गाडी चालवत होतो. ते कोणाचे दबावाखाली बोलला होता आणि का बोलला होता त्याबद्दल आपल्याला खुलासा योग्य वेळी करण्यात येतील. नाही कधीचे आहे, काय आहे, जर काही अशी असतील तर नक्कीच कारवाई करू. आमची भूमिका स्पष्ट आहे. कोणताही इलिगॅलिटी आणि कोणताही न्यूसेन्स चालणार नाही यासाठी आम्ही पूर्णपणे वचनबद्ध आहे, कटिबद्ध आहे आणि प्रयत्नशील आहे. सगळ्यात पुढचे काळात आपण याची गोष्टीवर आणखी कडक कारवाई बघणार. ये स्पष्ट आया है कि ये जो जुवेनाइल एक्यूज्ड है यही गाड़ी चला रहा था और इसके लिए क्रोनोलॉजिकली जो जो एविडेंस ज़रूरी थे वो वो एविडेंस इकट्ठा किए गए हैं. उदाहरण के तौर पे जब वो घर से निकला था, उसके घर के सिक्योरिटी गार्ड के पास की जो रजिस्टर है उसमें पहली एंट्री है कि ये ये लड़का, ये आरोपी ये गाड़ी लेके निकला है. इस प्रकार के सी सी टी वी फुटेजेस और अलग अलग एविडेंस, टेक्निकल एविडेंस के तौर पे ये हमने हमारी निश्चित हुई है कि ये गाड़ी ये जुवेनाइल एक्यूज चला रहा था. इसके साथ साथ आई विटनेसेस की स्टेटमेंट भी हमारे पास है जो टेक्निकल एविडेंस को कोरोबरेट करती है. इसमें हमने बताया कि इस प्रकार की कुछ अटेम्प्ट घटना होने के कुछ घंटों में करने का प्रयत्न किया गया था कि इसमें ड्राइवर, ये एडल्ट ड्राइवर ये गाड़ी चला रहा था और ये आरोपी ये गाड़ी नहीं चला रहा था, इस तरह की बात सामने आ रही है. इसकी हम पूरी तरीके से तहकीकात करके जो भी इस प्रकार का प्रयत्न किया उसके विरुद्ध दो सौ एक I P C evidence destruction के तहत कार्रवाई की जाएगी.